काय सांगाल, आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहात तर?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष माननीय अजय भैया सरवदे यांच्यावरती जाणीवपूर्वक पोलीस प्रशासनामार्फत एक गंभीर स्वरूपाचा म्हणजे एम पी डी ए ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू केलेली आहे. परंतु ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत अशा लोकांना तुम्ही बीडमध्ये जाहीर सभा घेऊ देता, पोलिसांची आयमाय एक करायला लावता, अशा लोकांवरती तुम्ही कसल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. जे जातीय द्वेष भावना, जातीय दंगली पेटवतात अशा लोकांवरती कारवाई करत नाहीत. परंतु आंबेडकरी विचारधारेचा, आंबेडकरी चळवळीचा आवाज असणारे नेतृत्व अजय भैया सरवदे, विद्यार्थ्यांचे, इतरच्या पिढी शोषित वंचितांचे प्रश्न मांडणारे वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष यांच्यावरती जाणीवपूर्वक जातीय मानसिकतेतून, द्वेषातून जी कारवाई करण्याची जी मोहीम चालू केलेली आहे त्याविरोधात आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती साहेबांना निवेदन देऊन आमच्या मागण्या मांडत आहोत. एवढं बोलून थांबतो. जय भीम.